नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 25 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, आज कापूस दरामध्ये आपल्याला चांगली बातमी ऐकायला मिळत आहे. मुळात कापूस बाजारभावामध्ये आपल्याला एक अपेक्षित आहे की आता इथून पुढं मंदी जी आहे ही काही प्रमाणात दिसणार आहे, परंतु ते मंदीचं उद्घाटन आजही काही झालेलं नाही आहे. कापूस बाजारामध्ये तेजी कायम आहे आणि आज बाजारभाव देखील स्थिर आहेत. तर काय आहेत आजचे बाजारभाव हे जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कापूस दर नेहमी चढ उतार चढ उतार या पद्धतीने चालतो. ज्या पद्धतीने आपली जागतिक बाजारपेठे चालतात त्याच पद्धतीनं कापूसही तसाच चालतो. जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असलेला कापूस हा आपल्याला चढ उतार याच दिशेने पाहायला मिळतो. गेली 15 दिवस मार्केट जे आहे हे तेजीमध्ये आहे आणि आता एक मंदीचं सावट आपल्याला पाहायला मिळणार आहे, परंतु सध्या ते काही दिसत नाहीये. तर आजची परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. तर आज मार्केट जे आहे तर 53,200 रुपये एवढं राहिलेलं आहे. म्हणजे कापूस बाजारभाव जे आहे तर हे मागचा जर तुम्ही शनिवारचा जर व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हाच रेट सांगितलेला आहे, 53,200 रुपये. हा गठनचा रेट आहे. गठन जे असतं तर 170 किलोचा जे गठन ज्याच्यामध्ये सरकी नसते म्हणजे फक्त कापूस, तर हा 170 किलोच्या गठनचा दर 53,200 रुपये एवढा आहे. आता ते 53,200 जो दर आहे तो आपल्याला कापूस बाजारभावामध्ये काय पाहायला मिळणार आहे, तर स्थानिक बाजारामध्ये 6,800 रुपये प्रति क्विंटल कापूस एवढा आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी 6,800, काही ठिकाणी 6,850, काही ठिकाणी खूप चांगली तेजी असेल तर 6,900 सुद्धा पाहायला मिळतो. पण ज्या ठिकाणी मोठी बोली लागते किंवा मोठ्या जिनिंग्स आहेत किंवा अकोट बाजार समिती खूप फेमस आहे, तिथं आता CCI centre सुद्धा सुरू होते, तर त्या ठिकाणी बाजारभाव जे आहेत तर जवळजवळ 7,500 ते 7,600 रुपये आपल्याला दर पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत दर जो आहे 6,800 पासून 7,600 रुपयापर्यंत आपल्याला स्थानिक आणि चांगल्या बाजारपेठेमध्ये पाहायला मिळेल. आता हीच परिस्थिती इतर राज्यांमधील काय आहे, तर इतर राज्यांमधले सुद्धा कापूस भाव जाणून घेणं गरजेचं आहे. तर राजस्थानमध्ये आजचा भाव आहे 53,300 रुपये, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आहे 53,200 रुपये, कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये 53,200 आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये मात्र 53,700 रुपये एवढा दर आहे. म्हणजे ही तीन राज्य तेजीत आहेत, चांगल्या प्रमाणात तेजीत आहेत, कारण तिकडं एक्सपोर्टलाही तेवढीच मागणी आहे आणि घेणारे व्यापारी सुद्धा मोठे आहेत. कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे राज्य असे आहेत की याच्यामध्ये लोकल व्यापारी खूप जास्त आहेत.
आणि राजस्थानमध्ये सुद्धा उत्तर भारतातलं एक चांगलं राज्य ज्या ठिकाणी कापूस खूप जास्त प्रमाणात होतो आणि अर्ली कापूस तिथं सगळ्यात अगोदर होतो. म्हणजे अर्ली म्हणजे थोडक्यात काय, तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये तिथं कापूस आपल्याला पाहायला मिळतो. परिणामी तिथं सुद्धा व्यापारी लवकर गेलेले असतात, म्हणून तिथं सुरुवातीच्या कालावधीमध्ये जो कापूस निघतो, ज्यावेळेस आपला कापूस ऐन कैऱ्यामध्येच असतो, तर त्यावेळेस तिकडं खरेदी चालू असते. परिणामी तिकडं सुद्धा तेजी पाहायला मिळते. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.